महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पत्रकार दिनाचं औचित्य साधून महापालिका बीट पत्रकारांचा सन्मान करण्यात आला.
महानगरपालिका महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ट्रेड युनियनच्या वतीनं पत्रकार दिनाचं औचित्य साधून महापालिका पत्रकार संघाच्या कार्यालयात अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे आणि सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांच्या हस्ते महापालिका बीट पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. यावेळी विचारमंचावर महिला व बालकल्याण अधिकारी विठ्ठल कस्तुरे, पत्रकार अविनाश कुलकर्णी, महापालिका पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण बनसोडे, वरिष्ठ श्रेणी पतसंस्थेचे नूतन संचालक तथा मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, संचालक अशोक बिराजदार, ट्रेड युनियनचे अध्यक्ष तथा कामगार नेते बापू सदाफुले, कामगार नेते चांगदेव सोनवणे, योहान कानेपागुलू, अरुण म्हेत्रे, दिलावर मणियार यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रास्ताविक युनियनचे अध्यक्ष बापू सदाफुले यांनी केलं. या प्रसंगी अतिरिक्त आयुक्त निखिल मोरे, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या प्रसंगी अविनाश कुलकर्णी, किरण बनसोडे, युसुफ शेख, जाकीर हुसेन पीरजादे, रोहन श्रीराम, अनिल कांबळे, बालाजी चिटमिल, मकरंद ढोबळे, विक्रांत कालेकर, नूतन संचालक नागनाथ बिराजदार, अशोक बिराजदार यांचा यथोचित गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाला अलीम पठाण, रामचंदन शिवे, साहेबण्णा हदमनी, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड, राहुल गायकवाड, गौतम नागटिळक, अलीम पठाण, शिवराज शिंदे, धनाजी लोंढे, नीलम गायकवाड यांच्यासह महिला आणि कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
जे कॅशलेस कार्ड आहे, तर तत्कालीन आयुक्त माननीय बी शिवशंकर साहेब यांनी कर्मचाऱ्यांसाठी कॅशलेस कार्ड योजना चालू केली होती आणि ती सोलापूरच्या महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना अतिशय फायद्याची ठरली. साहेब, चार वर्गाचे जे कर्मचारी आहेत, झाडूवाले असतील, बिगारी असतील, सफाई कर्मचारी असतील, या कर्मचाऱ्यांची आर्थिक बाजू साहेब खूप मोडकळीस आहे. एक वेळचा अंदाज सुद्धा हे कर्मचारी मोजिक आहेत साहेब, कारण का हे सर्व कर्मचारी कर्जबाजारी आहेत साहेब. कुठल्याही बँकेचं, सोसायटीचं कर्ज काढतात आणि कॅशलेस कार्ड बी शिवशंकर साहेब यांनी चालू केलं होतं साहेब. या पत्रकाराच्या दिनाच्या औचित्य साधून साहेब मी आपल्या पत्रकार बांधवासमोर आपल्याला विनंती करतो साहेब की कॅशलेस कार्डाचा आपण मुद्दा सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त यांच्या निदर्शनास आणून द्यावा साहेब आणि कॅशलेस कार्ड पुन्हा चालू करावं, एवढं मी आपणास विनंती करतो.